हाय नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मी आलो आहे मळ्यात आणि आमच्या रानाला पाणी लागले बघा. अजून काय पाणी निघालंच नाही. जरा चाललो या रानात बघायला, जायला येते का पाहू शकता इकडे. पाहू शकताय सगळं आता तणच तण झाले या ठिकाणी आणि यातनं जायचं म्हणजे पण लय अवघड झाले बघा. पाणी लागलंय सगळ्या रानाला आणि आमचं रान आहे या इथं. ती जी बुच्चड उभा केली त्या बुच्चडीच्या अलीकडचं ती बुचडी आमच्या दादाची. आणि पाणी लागल्यामुळं काय इकडं यायलाच येत नाही अजून पण पाय घुसतेत यात. आणि ह्या पट्टीपेक्षा पण खालची आमची पट्टी आहे, त्यामुळे ह्यात जरा जास्तच पाणी असणार आहे. बघूया जरा पाणी कसं आहे. अरे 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 पाहू शकताय पाय घुसतात बघा, दाबलं का. अशी परिस्थिती आहे अजून रानाची. अजून काय यात करायला येत नाही. ज्यावेळेस पाणी हडकेल त्यावेळेला हे सगळं गवत काढायचं आणि मग बैलानं पेरायचं, मका वगैरे काय तर टाकायची. कारण ट्रॅक्टर पण यात येत नाही लवकर. ट्रॅक्टरची पण चाकं घुसत असल्यामुळे लवकर ट्रॅक्टर यात येत नसते, ट्रॅक्टर आणायला येत नाही, बैलानेच करावं लागणार हे. अजून तर वल हाय यात पाहू शकताय, यात पाय घुसते अजून. आणि पाणी लागल्यामुळे ही बुचड काही न्यायला आली नाही बघा. आमच्या बंधुराजाचे बुचड राहिली इथंच. आता ज्यावेळेस हडकेल त्यावेळेस ही न्यायची बाजरीची. बाजरी खुडून खुडून नेल्या. आणि इथं मका होती, ती मका पण राहिली बघा दुसऱ्यांच्या इथे राहिलं. अजून तर काय पाणी आटलं नाही, अजून काय यात काय करता येत नाही. आणि पाणी इथनं असं धरण होतं, धरणाचं वगैरे पाणी येत होतं, पण इथं द थोडीशी माती दंड केलता तरी पण हे ट्रॅक्टर वगैरे जाऊन बघा असं यातनं पाणी इकडे येत होतं. आणि पाऊस पण जास्त झाल्यामुळं पाणी सगळीकडे राहणार लागलेच, पाहू शकता. आणि या चिखलातनं ट्रॅक्टर घालून बघा कशा अवस्था झाली सगळी, रस्त्याची वाटच लागली. ट्रॅक्टर अडकल्यावर हे काढले ते बहुतेक ह्यातनं, त्यामुळे अशी झालेलं आहे सिस्टीम सगळी. आणि धरण चालूच आहे बघा, अजून तुम्हाला दाखवतो थांबा, पाहू शकताय.
बघा धरण हे बन आहे आमच्या सगळ्या रानाकडं, मंदिराचा परिसर आहे सगळं बन. आणि बनाला लागूनच इकडं आमचे रान आहेत सगळे माळ्याचे, माळ्याचा मळा. याला पाणीच लागले अजून, पाणी धरण चालू आहे अजून. आणि यावर्षी कसं आहे, पाऊस पण लवकरच चालू झाला होता. उन्हाळ्यात पाऊस चालूच झाला होता, उन्हाळा संपाय, त्यामुळं पाऊस लवकर चालू झाल्यामुळे पाणी जास्त. आणि दसऱ्याच्या आसपास, आणि दसऱ्यात आमच्याकडे जास्तच पाऊस असतोय दसऱ्याच्या दसऱ्याच्या वेळेला, त्यामुळं पाणीच पाणी सगळीकडे झाले. आणि आता काय अजून तर काय लवकर पेरा येत ना, आता दसरा संपून पण आता महिना होऊन गेला, आता दिवाळी होऊन महिना होत आली, दसरा होऊन तर बरेच दिवस झाली. बघू शकताय यातनंच गाड्या बिड्यात आम्ही जात होतो, टू व्हीलर बिलर सगळे जात होते यातनं. पण आता काय, अरे अरे सगळे ही अशी वाट लागले बघा रस्त्याची सुद्धा. ट्रॅक्टरवाल्याने ट्रॅक्टर घालून घालून सगळं पूर्ण वाट लावून टाकली. आता बघायचं ज्यावेळेस हडकील त्यावेळेस व्यवस्थित होईल, त्यावेळेसच इथनं जायला वाट होते. रानात काय न्यायचं बियचं, वैरण बिरण न्यायचं तर गाडी इथनं न्यायला लागत होती. इथनं पण आता ट्रॅक्टर घालून जी वाट लागली आहे, परत त्यातनं सुद्धा टू व्हीलर जायचं आता काय अवघडच झाले. टू व्हीलर सोडा इथनं चालत जायचं पण आता मुश्किल आहे. मी ह्या साईडनं येतो ह्या रानातनं, आणि अशी काय परिस्थिती आहे बेकार. आणि चॅनल जर माझं कोणी सबस्क्राईब केलं नसलं तर करा, सपोर्ट करा जरा. आता आपलं चॅनल मॉनिटाईज झाले, लवकरच पैसे सुद्धा येतील, अर्निंग चालू होईल. अर्निंग चालू झाले पण अजून काय पैसे मी काढू शकत नाही, कारण ती त्याला पण असतात काहीतरी नियमाटी, त्यामुळे अजून पैसे काय काढू शकत नाही. तर जरा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत जावा, बघत जावा. आणि ज्याने कोणी चॅनल सबस्क्राईब केलं नसलं तर करा सबस्क्राईब. चला तर चला जाऊ आता आपण गावात न्यायला आलूया. तिकडं वडील गावात काढायला लागले, ती वडील आलं तर आधीच, मग आता गाडीवर घेऊन जायचं गावात, काढून ठेवलं असेल तर जाऊया घेऊन गावात काढले असणार आहे. आणि बघू शकताय खाली गावात किती झाले, त्यातनं नीट चालायला सुद्धा नीट येत नाही.
अशी काय परिस्थिती आहे पाहू शकताय. जायचं गावात घेऊया त्यातलं आणि जाऊया घरी. आणि गावात गाठलं बघा गाडीवरून, बघा गावात किती झालं, गाडीच दिसेना झाली माझी. त्याचं कारण म्हणजे गावात पण लय ऊन चालले, ऊन चालल्यामुळं ल गावात बसत नाही जास्त आणि जरा जास्त पण काढले, भरले सगळं गाडी. बघू शकताय पुढं पण नाही जात असंच हळूहळू हळूहळू.